समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
रामानंद नगर येथील बापूवाडीमधील बेघर कुटुंबांना हक्काचे घर मिळावे यासाठी संबंधित कुटुंबातील महिला, पुरुष, लहान मुले, वृद्ध तसेच प्रापंचिक साहित्य घेऊन दलित महासंघाच्या वतीने भर पावसामध्ये अखंडपणे 24 तास पायी चालत दंडवत पदयात्रा काढून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. दलित महासंघाच्या या दणक्याने लोकप्रतिनिधींना जाग आली असून त्यांनी तात्काळ आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन खासदार विशाल पाटील व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी या कुटुंबांचे प्रश्न ऐकले. एवढ्या वर्षांपासून राहत असलेल्या नागरिकांना पुन्हा रस्त्यावर आणणे योग्य नाही. त्यामुळे प्रशासकीय अधिकारी यांच्याशी चर्चा करून त्यांना हक्काचे घर मिळावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. तर दलित महासंघाच्या वतीने आतापर्यंत काढण्यात आलेल्या मोर्चा व आंदोलनांची दखल घेऊन रामानंद नगर येथील अतिक्रमणाच्या नावाखाली तोडलेल्या झोपड्यांच्या जागेची तात्काळ मोजणी करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिले आहेत. पलूस तालुक्यातील रामानंद नगर येथील बापूवाडी झोपडपट्टीतील किर्लोस्करवाडी रेल्वे गेट क्रमांक 112 जवळ गेल्या 60 ते 70 वर्षांपासून सुमारे 45 ते 50 कुटुंबे वास्तव्यास आहेत. मात्र त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अजूनही प्रलंबितच आहे. काही दिवसांपूर्वी रेल्वे प्रशासनाकडून अचानक सदरची वस्ती अतिक्रमण असल्याचे सांगून हटवण्यात आली. या घटनेमुळे अनेक कुटुंबे बेघर, निराधार झाली. याची दखल घेऊन त्यांना हक्काचे घर मिळावे यासाठी दलित महासंघाचे संस्थापक डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली रामानंद नगर ते जिल्हाधिकारी कार्यालयात सांगली अशी दंडवत पदयात्रा काढून जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे सदर बेघर आंदोलक पुनर्वसाच्या मागणीसाठी उपोषणास बसले होते. काही दिवसांपूर्वी सदर आंदोलकांनी पलूस येथील पाण्याच्या टाकीवरती चढून आंदोलन छेडले होते. त्यानंतर 2 दिवसांनी पलूस तहसील कार्यालयावर अर्धनग्न मोर्चा काढण्यात आला. तसेच टाळ वाजव आंदोलनही करण्यात आले. परंतु याकडे कोणत्याही लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने पाहिले नाही की आंदोलकांची भेट देखील घेतली नाही. त्यामुळे दलित महासंघाचे संस्थापक डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली दलित महासंघाचे राज्याध्यक्ष टिपू पटवेकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर, राज्याध्यक्षा वनिताताई कांबळे, बापूसाहेब बडेकर, विनोद कांबळे, अमन इनामदार यांच्यासह दलित महासंघाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दलित महासंघाच्या वतीने करण्यात आलेल्या दंडवत पदयात्रा आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होत दंडवत पदयात्रा काढून लोकप्रतिनिधी व प्रशासनाला दखल घेण्यास भाग पाडले.
मला त्या ठिकाणं विस्थापित केलेलं आहे याची आम्हाला कल्पना आहे. ती जागा कुणाची आहे, कुणाच्या मालकीची आहे हे सुद्धा अजून स्पष्ट नसताना रेल्वे प्रशासनाने आपल्यावर अन्याय केला आहे हे आम्हाला समजलेलं आहे. त्या निमित्ताने तुम्ही इथं बसला हे आम्हाला कळलं.
डवरी समाजाची लोक आहेत, या ठिकाणी इराणी समाजाची लोक आहेत, तुम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी राहत होता. गेले मला वाटते 50-60 वर्षाचे तुमच्याकडे रहिवाशीचे पुरावे सुद्धा तुमच्याकडे आहेत. हा प्रश्न सातत्याने तुमचा अडचणीचा आहेच, पण एकदमच तुम्हाला घरातनं बाहेर काढल्यामुळे तुमच्यावर काय परिस्थिती आली असेल याचा विचार सुद्धा आम्ही करू शकत नाही. लहान लहान मुलं, महिला घेऊन तुम्ही सगळे ह्या ठिकाणी तुमच्या हक्कासाठी थांबलेला आहात. तुमचे जे प्रमुख मागणी आहेत ते तुमच्या प्रमुख लोकांशी समजून घेऊन आत्ताच आम्ही आयुक्तांना, कलेक्टर साहेबांना भेटतो आणि त्यांना विषय मांडणार आहे. विश्वजित कदम साहेबांचा तुमचा संबंध जवळचा आहे, त्यांच्या वडिलांचा तुमचा संबंध जवळचा आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहावा. बाळासाहेब पुढाकार घेतील, लागेल ती मदत खासदार म्हणून तुमचा मी त्यांच्या बरोबर आहे, त्यांचं नेतृत्व आपण मान्यच केलेलं आहे. बाळासाहेब आता ह्यातनं काहीतरी तोडगा काढतील, थोडा आपल्याला विश्वास ठेवावा लागेल, थोडं धैर्य ठेवावं लागेल, पण तुमचा मार्ग निघताना चांगला निघेल हे आपण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. तुम्ही निश्चित
नाही साहेब, पुनर्वसन झालं पाहिजे.
नाही, निश्चित तुमची मागणी बरोबरच आहे.
बऱ्याच दिवसापासून आपण सगळी मंडळी या सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे काय आपण किर्लोस्कर वाडीमध्ये रेल्वेच्या या शेजारच्या असणाऱ्या जमिनीमध्ये आपण राहत होता, अनेक वर्षांपासून राहत होता आणि अचानकपणे जे काय रेल्वे प्रशासनाने आपल्यावर कारवाई केलेली आहे ती चुकीची आहे आणि म्हणून स्वतः खासदार विशाल पाटील मी या जातीने लक्ष घालतो. परवा सुद्धा अंकलखोपला आपल्या ती काही मंडळी मला येऊन भेटायला आलेली होती, त्यांचंही म्हणणं मी सगळं सविस्तरपणे ऐकलेलं आहे. आणि माझी तुम्हाला विनंती, पावसाचे दिवस आहेत, तुमच्यातली काही मंडळी ही वयस्कर आहेत, लहान मुलं आहेत, तुम्हाला आता खाण्याची आणि संपूर्ण जे काय आहे अन्नधान्याची व्यवस्था ही माझ्याकडनं व्यक्तिगत आता मी लगेच करून देतो, परंतु आता आपण पुढच्या काही दिवसांकरता व्यवस्था मी करून देतो. परंतु आता आपण इथं बसू नये. जिल्हाधिकारी कार्यालयाशी मी बोलतो, प्रांत तहसीलदारांशी मला बोलावं लागेल. पर्याय जमिनीच्या बाबतीमध्ये जी काय शासनाच्या महसुली जमिनी असतील किंवा इतर कुठल्या गावात आपली ह्याची ग्रामपंचायतीच्या हातीतली जमीन असेल, ह्या बाबतीत आम्ही गायरान जमीन असेल या बाबतीत आम्ही माहिती घेऊन पर्याय जमीन आपल्याला कशी देता येईल ही आपल्याला ह्या ठिकाणी, पण त्याच्यात ही जमीन नको ती जमीन नको असं म्हणून चालणार नाही. आता आपल्याकडे पर्याय नाही. शेवटी जमीन मिळालं तर तुम्हाला चांगली सुद्धा घरं भविष्यात कशी बांधून देण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही पार पाडू. मध्यंतरी तुमच्यातली काही मंडळी ही चुकीच्या दिशेने गेलेली होती, परंतु आता सगळेजण एक संघ राहावा, नाहीतर ही वेळ तुमच्यावर आली नसती. म्हणून मला आपल्याला नम्रपणे विनंती सांगायची की आपल्याला कुठल्याही चुकीची दिशा, चुकीचा मार्ग पत्करायचा नाही. योग्य पद्धतीने या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मी तुमचा या ठिकाणी एक घरातलं म्हणून मी आणि विशाल दादा हा प्रश्न लवकरात लवकर आम्ही सोडवतो. आता थोड्याच वेळात इथं तुम्हाला काय असेल ती जेवणाची पाण्याची सगळी व्यवस्था आमच्या लोकांकडनं दिली जाईल. ठीक आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.